सहाशे रुपये, अकरा, पंधरा, वीस, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पुरे सहाशे, सातशे रुपये, सातशे रुपये, एक, अकरा, बारा, पंधरा, वीस, सातशे वीस, पंचवीस, सातशे पंचवीस, करे दुरुप.
अकरा, एक, पावणे, पुरे, अकरा,
पापडी सातशे पंचवीस रुपये.
हा चला, एक गवार दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे रुपये. चला एक बदला, हा एक बदला, ए एक ये तू हे दहा रुपये कर.
तीनशे
चला हे दोन बोला, दोन बोला,
काकडी बदला.
दहा रुपये शिवम करा,
पन्नास, साठ रुपये, शंभर, एकशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, पुरे दोनशे, दोनशे रुपये.
शिवम करेल दहा रुपये. ऐंशी करा. शेव याला आरडी करा.
काकडी दोनशे रुपये भाव.
आर डी कर रे. चला तीन मिरची
कोणी काकडीवाले
बोला. चला तीन मिरची दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, एकावन्न, चारशे रुपये, अकरा, पंधरा, वीस, चाळीस, एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, पुरे पाचशे रुपये.
हे काकडे का?
मिरची
पुरे पाचशे कोणाला?
हो हे किती
काकडी दोनशे वक्कल आणि
पाचशे रुपये.
चालेल पी मार्का.
बाराशे वक्कल. तिकून बदला दोन, बदला दोन,
हा चला हे घ्या पहिलं. हा चला हे बोला, हे किती? तेरा, बारा. चला बोला. हा
किती काकडी?
आहे ते आहे आहे पंधरा.
पंधरा काकडी.
मोटर काढू का? काढले
निवड करा, निवड करून भरायला लाव, मोठ्या बाजूला काढायला लाव. चला बोला.
एकशे अकरा.
एकशे पन्नास, एकशे पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर. अख्खे घेणार का? एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी. दोन बदले करायचे सचिनचे. एक वाटाणा चला सहाशे रुपये, एकावन्न, सातशे, एकावन्न, आठशे, आठशे रुपये, अकरा, एकावन्न, साठ, पासष्ट, नऊशे, एक, अकरा, बारा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, साडे नऊशे, पंच्याहत्तर, आठशे, एक हजार, एक, अकरा, पंधरा, एकवीस, पंचवीस, अरे एक हजार पंचवीस.
सातशे, अकरा, आठशे, साठ, सत्तर,
चला किती घेवडे हो?
एक हजार पंचवीस रुपये हलका वाटाणा.
तीन घेवडे, एक धुरूप काय, दोन राहिले.
दोन राहिले मांडा दोन.
तर पाचशे तीस रुपये कर रे, पाचशे तीस. चला
घेवडा पाचशे तीस रुपये भाव.
अडीचशे रुपये, हा तीनशे रुपये, तीनशे, तीनशे, तीनशे अकरा, पंधरा, वीस, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न कर दुरुप. चला हे एक बोला, एकर एक शंभर रुपये.
गवार बदला शंभर रुपये.
चला हे दोन, दोन फरशी वर घ्या भेंडी. चला एक भेंडी बोला, हे दुरुप बोल ना भेंडी शंभर कर रे विकास, शंभर रुपये. चला हे दोन बोला फरशी. चला दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, चारशे अकरा, पंधरा, वीस, चारशे एक्कावन्न रुपये, चारशे एक्कावन्न, बावन्न कर रे विकास.
फरशी
चला एक गवार धुरूप माल भारी, हा धुरूप.
चारशे एक्कावन्न फरशी.
चला माल भारी पुढे या. चारशे अकरा, पंधरा, वीस, एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, माल भारी आहे. चारशे साठ रुपये, सत पाचशे रुपये. चला
सुपर गवार पाचशे रुपये.
चला हे दोन बघून घ्या, माल भारी आहे. कर रे पाचशे रुपये. चला शंभर रुपये.
गवार बदला शंभर रुपये.